सभा झाली. त्या जर सभेला जर एवढी गर्दी आणि एवढे मतदार बंधू आणि भगिनी जर असतील तर आमदार साहेबाला, आम्हाला, खैरे साहेबाला आणि मला नऊ तारखेची वाट बघायची वेळ येणार नव्हती. एवढी जर सभा बघून, गर्दी बघून जर त्यांच्यासमोर जर असते तर त्यांनी आजच आम्हाला जेलमध्ये टाकलं असतं. त्यांनी आम्हाला आजच जेलमध्ये टाकलं असतं. ही खऱ्या अर्थानं आपली ताकद आहे कावलगाव जिल्हा परिषद सर्कलची. तिथे काय कोणाला काय पैसे देऊन किंवा काय गटुडे घेऊन आलं नाहीत. ही जी जनता आहे ना, जे संदीपभाऊ ढगे, बालाजीराव खैरे आणि नारायण पिसाळवर जे अन्याय झालाय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज ही मायबाप जनता एवढ्या मोठ्या संख्येने इथं हजर झालेली आहे. दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे आमचे मित्र हरिहरजी वंजे ते संध्याकाळी सात तारखे सात सात तारखेला मतदान आहे. सात तारखेला मतदान झालं की साडेपाच वाजले जे बटुडे घेऊन निघतात ते पुन्हा पाच वर्षांनीच गावात येतात. आज तुम्हाला सांगतो मी, आजच्या युवा पिढी आहे, त्याला इथं स्टेजवर उभं करायचं आणि विचारायचं, बुवा हा मुलगा कोणाचा आहे. कोणा जर युवा पिढीतला जर बांधवांना जर म्हणलं बुवा हा मुलगा रुस्तमराव वंजेचा आहे तर मी लाख रुपये बक्षीस देतो तुम्हाला. त्या बिचाराचं एकच काम आहे, फक्त इलेक्शन आलं की गावाकडे यायचं, गावाकडे यायचं, काहीतरी कुरबुऱ्या करायच्या, काहीतरी भानगड्या करायच्या, याच्याशिवाय त्याला दुसरा पर्याय नाही काही. राहिला विषय दुसरा, माझ्यावर बरेच आरोप केले आमदार साहेबांनी केले, त्याच्यानंतर वंजेनी केले, त्याचं सगळं मी प्रश्नावली काढून आणलेली, पण आता वेळ नाही सांगायला, त्यामुळं आता एवढं मी सगळं काय आता तुम्हाला सांगू शकत नाही काय कारस्थान आहेत काय नाही. इथं आमचे वसंत शावकार बसलेत व्यापारी, त्यांनी सांगितले यांनी गाळे विकले ग्रामपंचायतचे. इथल्या कुठल्याही व्यापाऱ्याने म्हणावं एक जर गाळा विकला असेल ज्या दिवशी मी नऊ तारखा निवडून त्याच्या दुसऱ्या दिवशी राजीनामा देतो. कुठल्या व्यापाऱ्याला विचारा तुम्ही, एक जर गाळा विकला असेल तर. अरे गाळा विकायची भाषा आमच्या संग करू नका, तुम्हालाच माहित आहे ते कसे गाळे विकायचे तर काय करायचे ते. खताच्या एजन्सीमध्ये काय भानगडी झाल्यात माहीत नाही का? एकानं आत्महत्या केली, ते आम्हाला शिकू नका तुम्ही. राहिला विषय शाळेचा, शाळेचा विषय राहिला. शाळेचं जर सरपंच गजाननरावांनी सांगितलं त्याच्याच काळामध्ये झालं. अरे माझ्या वडिलांना पाच एकर दान दिली शाळा जागेला, तुमचं वावभर जर निघालं तर तुम्ही इंगल लावता शाळेला, म्हणजे ही कोणती पद्धत आहे? या गोष्टीला सर्वांच्या लक्षामध्ये यायला पाहिजे कोण काय करते काय नाही ते. तुम्ही म्हणता विकास केला नाही, विकास केला नाही. आज तुम्हाला सांगतो मी, आपल्या घोडाहिरीपासून ते दत्त मंदिरापासून, दत्त मंदिरापासून ते घटगे बाबुरावच्या घरापासून ते मारुतराव विठ्ठलराव घरापर्यंत तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला कळेल काय झाले आणि काय नाही ते. उगा येता पाच वर्षाला आणि पुन्हा म्हणा विकास केला नाही, येता पाच वर्षाला विकास केला नाही म्हणता, पुन्हा म्हणता की हे खाल्लं ते खाल्लं. अहो डाकोरे साहेब, तुम्हाला सांगतो मी, तुम्ही जे भाषणामध्ये सांगितलं ना, सतरा वर्षे मी मार्केट कमिटीचा संचालक होतो आणि पाच वर्षे सभा उपसभापती होतो. मला सांगा, तेव्हा तुम्हाला हे शेतकरी दिसले नाहीत का यायची जमीन वापस करायची? अहो तेव्हा तर तुम्ही काहीच केलं नाही, तेव्हा तर तुम्ही मार्केट कमिटीमध्ये प्लॉट ऐकले, माहीत आहे आम्हाला, मार नाव करून देऊ लागले. आमची आमची सत्ता आली, आम्ही रद्द केले नाव करून देण्याचे. त्यावेळेस तुम्ही तर लोकांच्या वैयक्तिक नाव करून देऊ लागले ना. आज आम्ही शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला मार्केट कमिटीने, सभापती बालाजीराव खैरे आणि आमच्या पूर्ण संचालक मंडळ असेल, शेतकऱ्याचा हिताचा निर्णय ऐकणं. सांगा तुम्ही शेतकरी बांधव, आज जर आपल्या इथं जर तिथं जर तेहतीस के ते जर हे झालं, आपलं प्लॅन जर झाला सौर ऊर्जाचा, आपला फायदा आहे की नुकसान आहे? मग तुम्ही म्हणता मी एक दीड महिन्यामध्ये एका वर्षामध्ये पूर्ण रद्द करतो, त्या कारखान्याच्या चेअरमनला सांगतो ते प्लॅन बंद करा म्हणून. हे अधोगती आहे की परोगती आहे आपली, सांगा बरं. अहो मला सांगा तुम्ही या विकास कामासाठी या कावलगावच्या जनतेचं, पिसाळ समाजातील लोक असतील, फुलारी समाजातील लोक असतील, थोडे बहुत वाघमारे कंपनी असेल, या लोकांची या कामासाठी योगदानासाठी या लोकांच्या जमिनी गेल्या त्या विकास कामासाठी. अहो तुम्ही सांगा वंजे साहेब, तुमची एक गुंठा जर जमीन जर कुठे जर विकास कामासाठी जर गेली असेल तर तुमच्या टांग्या खालून जातो मी, सांगा कुठे गेली असेल. अहो तुम्ही भर पावसा उन्हाळ्यामध्ये नांदेडला जाणाऱ्या येणाऱ्या रोडवर पाणी सोडता तुम्ही, एवढं पाणी जाते तुमच्या रोडनं, येणाऱ्या जाणाऱ्या त्रास होते. इथं प्रत्येक माणूस नांदेडला जाणार आहे, प्रत्येकाला माहिती आहे काय अवस्था आहे ते. तुम्ही या मधल्या रस्त्याने आलेगाव रस्त्याने इकडे जा आलेगावला, त्या रस्त्यात सुद्धा काय अवस्था आहे, त्या सुद्धा रोडवर पाणी येते. पण हे कोणी बोलायला तयार नाही, हे केलं ते केलं. राहिला विषय दत्त मंदिराचा, आमदार साहेब म्हणजे पंचवीस लाख रुपये निधी. अहो पंचवीस लाख रुपये काय साहेब, तुम्ही ज्या दिवशी बाबासाहेब पुतळ्याच्या समोर आपली सभा होती, डाकोरे साहेब होते तिथं, आमदार साहेब होते, त्या सभेत मी आमदार साहेबाला सांगितलं, त्या तिथं डाकोरे साहेबाला सांगितलं, साहेब म्हणले दे ना म्हणजे नारायण तुला काय राहिले, मी येतो या पाठीमागे. मला सांगा, घर गोम्याचं नमुना नंबर सोम्याला द्यायचं म्हणलं त्याला काय लागतंय की नाही काय? हा सांगायचं आम्ही पंचवीस लाख रुपये दिलो. अरे पंचवीस लाख रुपये देण्याची काय आवश्यकता आहे तुम्हाला? आधी तुम्ही ते ट्रस्ट करा, ट्रस्ट करून तुम्ही नावावर करून घ्या, बाकी सगळ्या गोष्टी होतील ना. तुमच्या नावाने जागाच नाही तर तुम्हाला नमुना नंबर आठ द्यायचा कुठून? आणि सांगायला संदीपराव निवडून आले की गायरान जागेवर अतिक्रमण होणार आहे. संदीपराव तुम्हाला सांगतो मी, आमच्या गावात या बडे बडे जे आहेत ना, याने जागा ठेवली नाही, यायच्याच नावानं करून घेतली.
आज जे उमेदवार आहे ना नागेश्वरराव, जे येऊन थांबते तिथं त्याच्या घरी, ते सुद्धा सरकारी जागेमध्ये आहे. आज सुद्धा त्याचा निकाल लागलेला आहे ग्रामपंचायत सरकार. आम्हीच म्हणत जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. आमच्या जर मनात आले ना, ते जर पत्र जर उकळून नाही फेकले त्या दिवशी मारुतराव पिसाळा खरी श्रद्धांजली अर्पण होईल, हे विसरू नका म्हणावं त्याला. आम्ही जाऊ द्या बा म्हणत, कशाला गुन्ह्या गोविंदांना राडूत वागू द्या वागू द्या कशाला. आणि ते एक दुसरा आमचा एक शहाणा उठून सांगायला, साहेब अहिल्याबाई होळकरचा पुतळा धनगर समाजाचं मतदान बाराशे. अरे तू काय सांगतो बाराशे मतदान आहे? ज्या त्या काळामध्ये सरपंच होतास तू, त्या काळामध्ये तुझ्या बायकोच्या नावाने तू इथं सरकारी जागेवर अतिक्रमण केले. नमुना नंबर आठ आहे आमच्यापाशी. सांगायला तुम्ही की अहिल्याबाई होळकरचा पुतळा लई समाजाची गरज आहे, लई समाजाचा पुळका आमदार साहेबाला.
क्या बात है.
अहो गावामध्ये मागण्यापेक्षा तालुक्यात मागा ना, पालमला मागा, गंगाखेडला मागा, पूर्णीला मागा. उगं म्हणजे इथं धनगराचं मत दिसतंय का? तुम्हाला जर एवढं धनगराचं मतदान पाहिजे तर ज्या दिवशी या हरामखोराने बॅनर लावले त्या बॅनरवर अहिल्याबाई होळकरचा फोटो नव्हता, तुमच्या अण्णाभाऊ या रोहिदास महाराजाचा सुद्धा फोटो नव्हता, बसवेश्वर महाराजाचा सुद्धा फोटो नव्हता, आणि तुम्ही मतदान मागता का? नाही इलाजाने त्यांनी दोन दिवसाला पुन्हा बॅनर बदलून लागले, दुसरे बॅनर बदलून पुन्हा बॅनर लावले. एका फक्त कावलगावमध्ये आम्ही वाडीच बदलली, बाकी तर तिकडे चालूच आहे. धानोरा पंचायत समिती इकडे तिकडे तेच बॅनर आहेत. हो द्या हो द्या हो द्या हो द्या हो द्या, काय अडचण नाही, हो द्या हो द्या. दहापर्यंत टाईम आपल्याला, काय अडचण नाही. आणि सर्वांना जेवणाची सोय केली, नाश्त्याची सोय केली, उपाशी कोणी जाऊ नये. राहिला विषय आता आपल्या याचा टेलिफोन भवनचा, पैसे खाले म्हणे. मी सांगतो तुम्हाला, त्यांनी एम एस याच्या बी एस एन एलच्या ऑफिसमध्ये किंवा याच्या टावरच्या ऑफिस आहेत ना, त्या टावरच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करून यावं, कावलगाव ग्रामपंचायतला आजपर्यंत किती पैसे दिले. तिथून फक्त एक चिठ्ठी आणा देणे, अधिकृत नका आणा, असं लिहून सुद्धा आणा म्हणा की बा एवढे एवढे आम्ही कावलगाव ग्रामपंचायतला पैसे दिलेत आणि या माणसाने इथं कुठे जमा खर्च केला नाही.
दोन हजार बारा पासून रुपया नाही, दोन हजार बारा पासून रुपया भरला नाही ते टावरनं.
हा हे हे तुम्हाला माहित आहे भाई, भाई हे तुम्हाला माहित आहे.
रामजी वैद्याच्या काळात ते वाटून घेतलेलं ग्रामसभेने.
या या गोष्टीमुळं तुम्हाला सांगतो मी, आता ते माणूस तर आपल्या बिचारा ग्रामपंचायतचा कर्मचारी होता अगोदर, त्या माणसाला सगळंच माहित आहे. आम्हाला जेवढं माहित नसेल तेवढं त्या माणसाला माहित आहे कुठे काय आणि काय नाही ते. राहिला विषय दुसरा, आज या कावलगाव नगरीमध्ये जवळपास चारशे पंच्याहत्तर घरकुलाचं काम चालू आहे. चारशे पंच्याहत्तर घरकुलाच्या लाभार्थ्याच्या खात्यावर आज पैसे जमा पडले. बाकी लोक राहिलेत, कोणाचे केवीसी झाले नाहीत, कोणाचे आधार कार्ड बरोबर नाही, काय नाही, त्यामुळे राहिलेले आहेत. पण कोण्या बी बाजाराने हातवरी करून सांगावं इथं या पाच वर्षाच्या काळामध्ये नारायण पिसाळने जर कोणाचा जर पाच रुपयाचा चहा पिऊन जर मग काम केलं असेल तर मी त्याच्या टांगा खालून जातो. कोण नाही बाजार राहू द्या, उगा आरोप करायचे नाही. खाल्ले खाल्ले, अरे मी काय करतो काय नाही ते मग मला माहिती आहे. उगे एवढी मायबाप जनता जमली नाही, रात्रीचे नऊ वाजले दहा वाजायले, कशामुळे जमली, कशामुळे जमली असेल? आम्ही कुठेतरी रक्ताचे नाते, आम्ही तरी प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये प्रत्येकाच्या सहभागामध्ये जातो. आम्ही आम्ही प्रत्येकाला सामावून घेतो, कुठे बी रात्रीचा दिवस करतो, दिवसाची रात्र करतो. त्यामुळे या मायबाप जनतेनं आमच्या एवढा विश्वास टाकलाय. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, भविष्यामध्ये संदीपभाऊ ढगे असतील, बालाजी खैरे असतील, नारायण पिसाळ असतील, या उमेदवाराचे आम्ही प्रतिनिधी आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जर अर्ध्या रात्री जरी अर्ध्या रात्री तर कधी मदत करतो तो आम्ही, त्याचा विषयच नाही. मी तर आहेच सर्कलमध्ये, संदीप भाऊ रोडवर आहेत, बालाजीराव खैरेला पंचायत समिती जिल्हा परिषदेचा अनुभव आहे, ते तिकडे बघून घेतील. मी इकडे खाली बघतोच खाली, संदीप भाऊ रोडवर आहेत, कुठं येऊ द्या की कोणला यायचं ते काय अडचण आहे हा, त्याच्यामुळं काही विषयच नाही. आमदार साहेब तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, तुम्ही इथं भाषणामध्ये म्हणले मागच्या वेळेस नारायण पिसाळनं मला जेलमधून बाहेर काढलं. खरं सांगतो मी साहेब तुम्हाला, तुम्हाला तालुक्यामध्ये कोणाचीच ओळख नव्हती तेव्हा मी ओळख होती. त्या पूर्ण तालुक्यामध्ये कोणी ओळखत नव्हतं तेव्हा मी होतो आमदार साहेबासोबत. आणि आज सांगतात की मी एवढा कोटी निधी देतो तेवढा कोटी देतो. पाच वर्षामध्ये तुम्ही मला कावलगावमध्ये एक रुपया बजेट टाकलं का हे सांगा. आणि आज म्हणता की तुम्ही पाच कोटी देतो, दोन कोटी देतो, तीन कोटी देतो, ही कुठली पद्धत आहे? मी सांगतो तुम्हाला, कावलगाव सर्कल नारायण पिसाळचं नाव घेतल्याशिवाय आमदार साहेबाला झोप सुद्धा येईना झाली. मला तर आज असंच वेगळंच कळालं आज मला की आमदार साहेब दोन दिवस इथंच राहणार आहेत म्हणून मुक्कामाला कावलगावला. काय पद्धत आहे ही मला सांगा. आमदार साहेबाला जर एक जिल्ह्यामध्ये जर एक समजा सर्कल जर एवढं प्यारा असेल तर बाकी लोकांना फॉर्मच भरणे असते ना, बिनविरोध निवडून आले असते ना. अपक्षासाठी एवढी इथं दोन दिवस राहण्याची वेळ येते म्हणजे आपल्या सर्कलमध्ये अकरा गाव आहेत, अकरा गावांपैकी सात गावाला आमदार साहेबांना भेट दिली, सात गावाला. एवढं विशाल भाऊचं आणि संदीप भाऊचं, खैरे भाऊचं, नारायण पिसाळचं भेव आहे का? ही भेव जी आहे ना त्याला, ही सगळी ह्या मायबाप जनतेमुळे त्याला भेव.
लोक लागलीत ना, ते सगळे मायबाप जनते मुळे त्याला भे वाटायले, याला कळाले आपल्या पायाखालची वाळू घसरली. पण कसं आहे, टोकरा अर्धा गजगज गेलाय, कसं तरी कडेला नेऊन लाव, अर्धवट सोडा येत नाही. त्यामुळे टोकरा बी तिकडंच, गटुळे तिकडंच, सगळं तिकडंच. तुम्हाला सांगतो, या मायबाप जनतेच्या जीवावर माझ्या वडिलानं आमच्या इथल्या देशमुखचे वीस रुपये महिन्याने ढोरवले होते, वीस रुपये महिन्याने व्यंकटराव देशमुखचे. त्याच्यानंतर त्या देशमुखाच्या बाईला जिल्हा परिषदेला चुडामधून आणलं निवडून. दादाला माहिती आहे, दादाला सगळा इतिहास माहिती आहे, व्यंकट दादाला माहिती आहे सगळा. त्यावेळेस फक्त चुडावा जिल्हा परिषद एक होती, कावलगाव नव्हती. आणि कावलगाव पंचायत समिती तिकडची एक पंचायत समिती होती. ज्या मा ज्या माणसाचे वीस रुपये महिन्याने ढोरं वळले त्या माणसाचा बायकोला जिल्हा परिषद निवडून आणलं. त्याच्यानंतर सांगतो तुम्हाला दादा, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर तिच्या मुलाला पंचायत समितीला निवडून आणलं. दादा सभापती होते आणि आम्ही त्याला उपसभापती केलं व्यंकटराव देशमुखाच्या मुलाला, शिवसम देशमुखला. पण तुम्हाला ते कळत नाही झाले, कोणाच्या जीवावर करायचं काय नाही. तुम्हाला वाटेल की हे जनता दरबार भरायला संध्याकाळी न्याय देणारा एकच आहे, आणि संध्याकाळी जनता दरबार संपले की मग घरी जाऊन मायबापाचे भांडण लागाले. अहो भांडणं लावायचे कामं तर तुम्ही करता, आम्ही करीत नाही. आता लई जर बोलायचं म्हणलं तर उगा कोणाच्या काळजाला लागल, उगा जास्त बोलून काय मतलब नाही. आज आमच्या विनंतीला मान देऊन सर्व आपल्या कावलगाव सर्कलमधील थोर मोठे महा महिला मंडळ, मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या सात तारखेला अर्चना उत्तमराव ढगे यांची निवडणूक निशाणी छत्री आणि उज्ज्वला नारायणराव पिसाळ यांची निवडणूक एक कबशी. कावलगाव पंचायत समितीमध्ये ह्या दोन्ही बी उमेदवाराला मशीनवर समोरचं बटन दाबून भरघोस मतांनी विजय कराल एवढी अपेक्षा करतो. आणि धानोरा पंचायत समितीचे उमेदवार मीराताई शिवाजीराव खैरे यांचे निवडणूक निशाणे कपाट यांना प्रचंड मतांनी विजय कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.